शाहुवाडीत कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेची शोभायात्रा. शाहुवाडी येथील श्री शाहू हायस्कूलमध्ये कर्मवीर भाऊराव पाटील यांची 137वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन मुख्याध्यापक AT Patil यांनी केलं. शाहू हायस्कूलमधील सर्व विद्यार्थी, शिक्षक वर्ग यांनी सजवलेल्या रथातून प्रतिमेची मिरवणूक व शोभायात्रा शाहूवाडीतील रस्त्यावरून काढण्यात आली. सर्व विद्यार्थी व विद्यार्थिनींनी पारंपरिक पद्धतीनं शालेय बँड, लेझिम व खेळाचे प्रात्यक्षिक सादरीकरण केलं.
कर्मवीर भाऊराव पाटील अण्णांचा विजय असो अशा घोषणा देत सर्व विद्यार्थी व शिक्षक सहभागी झाले होते. यावेळी विद्यार्थ्यांनी कमवा आणि शिका तसेच स्वावलंबी शिक्षण हेच आमचे ब्रीद अशा घोषणा देत शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी शालेय विद्यार्थ्यांसह मुख्याध्यापक AT Patil, KG Chile, AD Bhosale, VS Patil, VT Mahapure, JT Mane, MR Bhujade, TY Kalantre, GP Lohar, Shrimati NS Patil, Shrimati AD Kadolkar, पदाधिकारी, ग्रामस्थ, रयतप्रेमी आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी विकास कांबळे, शाहुवाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.